हाय युट्यूब फॅमिली, जय महाराष्ट्र. होळीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला, आमचा पोळ्याचा स्वयंपाक झालाय. हे बघा, भजे भजी केल्यात, भात केल्यात. हे बघा, गरमागरम पोळ्या पण झाल्या. ते बघा, निवद पण केलाय देवाला एक, होळीला एक, आणि पोळ्या पण झाल्यात गरमागरम. आमटी पण झाली. सुनबाईला कामाला जायचं ना, त्यामुळे सकाळचाच केलाय स्वयंपाक. कुरवडी, हे बघा, पापड आणि कुरवडी पण तळले. सगळा पूर्ण स्वयंपाक झालेला आहे. गुळवणी झाले. हे बघा, गुळवणी पण झालेले. दूध पण ठेवले तापून. तर पूर्ण पोळ्याचा स्वयंपाक झालेला आहे. भजी बघा मस्तपैकी केल्यात, हिरवी मिरची वाटून, सोडा बिडा घालून, सगळं ओवाई मस्त झाले. पण आता निवद दाखवल्याशिवाय खात नाही आम्ही. माऊली मागतोय, माऊलीला तरी पोळी दिली खायला.
या पुरणपोळी खायला.
अवतार बघा, स्वयंपाक करून घेतला आम्ही आधी. कामाला जायचंय तिला, त्यामुळे लवकर घेतला स्वयंपाक. तर पुरणपोळीचा स्वयंपाक झालेला आहे बघा, पूर्ण स्वयंपाक झाला. किती वाजले? 11 वाजत आले, 11ला 10 मिनिटं कमी. हे बघा, पापड दाखवते. याचं तोंड चालूच आहे, स्वयंपाक चालू आहे तोपर्यंत. पोळी खाल्ली, पापड खाल्ला. हे बघा, पोळी अजून लाटलेला, हात पण धुतला नाही. हवेला येऊन बसली हवेला. हे बघा, का वल्लकच झालंय माझं अंग घामाने. पण स्वयंपाक झाला, करून घेतला स्वयंपाक. सुनबाई म्हणली सकाळचाच करूया. ती कधी तिला 9:30 वाजता यायला, 9:30 10 कामावून यायला. त्यांना नाही आज सुट्टी, उद्या होळीची सुट्टी. कारण उद्या इथं मुंबईत रंग कलर खेळतात ना, रंग टाकतात, त्यामुळे उद्या धुलवडीची सुट्टी त्यांना. आज नाही सुट्टी, आज हाई ड्युटी चालूच आहे त्यांची. तर ती जाणार आहे 1:30 वाजता, म्हणून स्वयंपाक तिला बी करू लागितला. मग मी बी दोघींनी मिळून केल्या, पोळ्या लाटल्या फक्त, तिने सगळी तयारी केली ती. चला तर मग, स्वयंपाक तयार झालेला आहे पुरणपोळीचा. या जेवण कराय. कुणाकुणाचा झालाय स्वयंपाक सांगा. पुरणपोळीचा स्वयंपाक कुणाकुणाचा झालाय ते सांगा. आमचा झालाय, पटपट या जेवण करायला. आता आम्ही पण थोड्या वेळाने नैवेद्य दाखवणार घरातल्या देवाला आणि जेवणार आहे. आणि ते होळीचा नैवेद्य काढून ठेवणार आहे. संध्याकाळी होळी पेटवल्यावर मग नैवेद्यही दाखवून यायचा तो आहे ना. हे बघा, हे बघा कसं चाललंय याचं. हाय कर, हॅपी होळी म्हणा. अजून एकदा सर्वांना हॅपी होळी. चला तर मग, बाय बाय. या पुरणपोळी खायला. जय महाराष्ट्र, हॅपी होळी. कस करतय बघा नकट.